मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आज एक भव्यदिव्य असं चिंचाळे केसरीचं मैदान संपन्न झालं. या मैदानात प्रथम क्रमांक घोटकरांचा सर्जा आणि चिक्या यांनी प्राप्त केला. आता आपण व्हिडिओ हा ह्याच्यासाठी बनवत आहे की उद्या एक चौधरवाडी येथे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त एक भव्य दिव्य असं मौजे चौधरवाडी या ठिकाणी ओपनचं बैलगाडी शर्यतीचं चिंगे मैदान संपन्न होणार आहे आणि या मैदानाचे लाईव्ह लॉट काढण्यासाठी चालू आहे. आणि आपण या व्हिडिओच्या माध्यमातून या मैदानामध्ये एक ते सदतीस गटामध्ये कोणकोणते नंदी टॉपचे पळणार आहेत याची संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, या मैदानामध्ये गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक एकमध्ये देवा आणि रोमनची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक नऊमध्ये दैवत गोवकर, ज्या बाय ज्यांना नियोजनाचा बादशाह असं बोललं जातं असं दैवत गोवकर यांचा भोवरे आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर गट क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक तीनमध्ये पैलवान पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक एकमध्ये माऊल्या माऊली पिसोरेकरांचा माऊली आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक गट क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक आठमध्ये चिमण्या, चिमण्याच्या नावानं चिठ्ठी निघालेली आहे. तर मित्रांनो, शंभू चिमण्या किंवा वादळ हे तिन्ही नंदी अमित शेट यांची पाळण्याची दाट शक्यता आहे. त्याचबरोबर गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक चारमध्ये बाजी, छोटा बाजी आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक आठमध्ये निशान आणि बादलची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर गट क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक तीनमध्ये आपला लाडका वेगाचा शेवट सर्जा आपल्याला उद्या पळताना पाहायला मिळणार आहे. सर्जाच्या नावाने देखील दोन चिठ्ठ्या निघालेल्या आहेत. एक म्हणजे गट क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक तीनमध्ये आणि दुसरी गट क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक आठमध्ये अशा दोन चिठ्ठ्या निघालेल्या आहेत मित्रांनो. तर एका गटात आपल्याला बकासुर एका गटात आपल्याला सर्जा शंभर टक्के पळताना पाहायला मिळेल. त्याचबरोबर गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक पाचमध्ये जिगर आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक नऊमध्ये वादळ, अमित शेट यांचा वादळ पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक नऊमध्ये चिमण्या पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर गट क्रमांक आठमध्ये तास क्रमांक नऊमध्ये शाकीरभाई यांचा राजा सम्राट आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. राजा सम्राट हे आताच घाटावर आलेले आहेत. त्याचबरोबर गट क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक तीनमध्ये महाकाल आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक दहामध्ये तास क्रमांक सहामध्ये प्रज्वल शेट यांचा बावधनकरांचा लक्षा आपल्याला गट क्रमांक दहामध्ये तास क्रमांक सहामधून पाहताना पाहायला मिळेल मित्रांनो. गट क्रमांक तेरामध्ये तास क्रमांक तीनमध्ये सासवडकरांचा कन्हैया आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक अठरामध्ये तास क्रमांक सहामध्ये पैजन आणि सर्जेची गाडी आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. पैजन आणि सर्जेची गाडी. गट क्रमांक अठरा गट क्रमांक बावीसमध्ये तास क्रमांक चारमध्ये मानघरकरांचं वादळ, ज्या बैलाला सेमीचा बादशाह बोलला जातं असा मानघरकरांचं वादळ आपल्याला बावीसमध्ये तास क्रमांक चारमध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर गट क्रमांक तेवीसमध्ये तास क्रमांक सातमध्ये लक्ष आणि नंदीची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक चोवीसमध्ये तास क्रमांक नऊमध्ये दबंग दबंगची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो गट क्रमांक चोवीसमध्ये. त्याचबरोबर गट क्रमांक वीसमध्ये तास क्रमांक पाचमध्ये आपला लाडका सुंदर उर्फ बॉस पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. खूप दिवस आरामानंतर सुंदर बॉस उद्या आपल्याला कमबॅक करताना शंभर टक्के पाहायला मिळेल. त्याचबरोबर गट क्रमांक सत्तावीसमध्ये तास क्रमांक पाचमध्ये चित्तरची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे, चित्तूर आणि सुंदरची गाडी. गट क्रमांक एकोणतीसमध्ये तास क्रमांक सातमध्ये तांदूळवाडीकरांचा पक्ष आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर तीस गट क्रमांक तीसमध्ये तास क्रमांक दोनमध्ये सर्किट सोन्या ड्रायव्हर यांचा सर्किट पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. गट क्रमांक बत्तीसमध्ये तास क्रमांक चारमध्ये चारमध्ये बाजी आणि शंभूची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे मित्र मित्रांनो. गट क्रमांक तेहतीसमध्ये तास क्रमांक पाचमध्ये भैरव शेटची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर गट क्रमांक सदतीसमध्ये तास क्रमांक तीनमध्ये आपल्याला रावणची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर गट क्रमांक सदतीसमध्ये तास क्रमांक सहामध्ये आपल्याला सम्राटची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. आता राहिला प्रश्न आपला लाडका बारा हिंद केसरी बकासूरचे अपडेट. तर मित्रांनो, नासाई प्रसन्न महेश धुमाळ सुसगाव यांच्या नावानं देखील एक चिठ्ठी निघालेली आहे. तर ती चिठ्ठी आता सर्वांना प्रश्न पडले असेल, त्या चिठ्ठीवर कोण पडेल? तर मित्रांनो, उद्या माझ्या माहितीनुसार आपला लाडका बकासूर पळताना पाहायला मिळणार नाही. कारण पण असंच आहे की एकवीस तारखेला भव्य दिवस बैलपोळ्याचा जंगी सोहळा संपन्न होणार आहे, त्यामुळे बकासूर आपला आरामावरच असणार आहे. तर मग गट क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक पाचमध्ये नाथसाई प्रसन्न महेश धुमाळ सुसगाव या नावाने चिठ्ठी आहे. तर मित्रांनो, उद्या आपल्याला या गट क्रमांक तीनमध्ये आपल्याला साम्राज्य पाहताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तरी नक्कीच बकासूरची जागा साम्राज्य शंभर टक्के चांगल्यारीत्या पार पडेल अशी आपण आशा धरूया आणि साम्राज्याला उद्याच्या मैदानासाठी मनापासून शुभेच्छा देऊया. तर मित्रांनो, नक्कीच अपडेट जर आली बकासूर पळण्याची तर आपण नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. धन्यवाद.